नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेत एक प्रश्न उचलला होता जयंत पाटील साहेबांना आणि तो प्रश्न होता का जल जीवन मिशन नावाची एक मोठी योजना मोदीनं चालू केली आणि मार लंबाल्या फोकणाऱ्या सोडल्या का भारतातलं एकही घर असं राहणार नाही का ज्या घरी स्वच्छ पिण्याचं पाणी पोहोचणार नाही. एवढ्या फोकणाऱ्या ताणल्या, एवढ्या फोकणाऱ्या ताणल्या, योजना चालू केली, प्रचंड भ्रष्टाचार झाला या योजनेत, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार. काही गावात अजूनही योजना पोहोचली नाही. काही गावातले लोक आजही उन्हाळ्यात विहिरीले पाणी नाही राहत तर त्या विहिरीत उतरून पाणी पिते. खरंच ही योजना यशस्वी झाली का? बरं, आता ही योजना मोदीनं बंद केली आणि केली तर केली, एक GR काढला आणि त्या GR मध्ये म्हणते का ही योजना आम्ही बंद करत आहे, जे काही जुने थकीत बिल आहे ते आम्ही देऊ शकत नाही आणि ही योजना आता चालवायची आहे तर राज्यानं आपापल्या लेवलवर चालवावी असा स्पेशल GR काढला. अबे पण चोट्टे हो, तुम्ही तर कॉन्ट्रॅक्टरकडून कामं करून घेतले, चोट्टे हो, त्याचे पैसे कोण देईन? हरामाचे पैसे आहे का? का त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरी पैशाचं झाड आहे का हलवलं तर सांडण? आणि म्हणून एक जवान पोरगा, पहिलेच तुम्ही नोकऱ्या देत नाही, मग नोकऱ्या भेटून नाही राहिल्या तर पोट्टे काहीतरी करायचं म्हणून ज्यानं एखाद्यानं सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे तो कॉन्ट्रॅक्टरचं लायसन काढते आणि या हर्षल पाटील नावाच्या पोरानं लायसन काढलं आणि त्यानं जलजीवन मिशनचे कामं मिळवले आणि या कामात त्यानं 65 लाखाचं कर्ज काढलं. 1 कोटी, ठीक आहे, 1 करोड 40 लाखाच्या पठ्ठ्यानं कामं केले, त्या कामासाठी 65 लाखाचं कर्ज काढलं आणि मोदीचा GR आला आणि केंद्राने हात वर तर केले आणि राज्याने वर केले का आम्ही पैसे देऊ शकत नाही. पहिले ठीक आहे, राज्याची तिजोरी ठणठण गोपाल आहे, पुरे पैसे लाडक्या बहिणीला गेले. आणि हे जयंत पाटलांनी सांगितलं होतं का याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करन आणि खरंच त्या कॉन्ट्रॅक्टरनं बिचाऱ्यानं आत्महत्या केली. त्या एवढ्या त्याच्या 21, ठीक आहे, 22-23 वर्षाचा आहे आणि ठीक आहे, भिकेला लागलेल्या या देशाच्या अर्थव्यवस्थेचा बळी, याचा बळी कोणा घेतला? त्याचा बळी हे तिघ लोक, हे तिघ भाऊ, देवा भाऊ, अजित भाऊ, एकनाथ भाऊ आणि मोदी अमित शहा यानं याचा जीव घेतला, या 5 लोकांना मिळून. मी तर म्हणतो याचा या खून आहे, मर्डर आहे, व्यवस्थेनं केलेला मर्डर. या 5 लोकांवर खरंच हिंमत आहे का या देशाच्या न्यायव्यवस्थेत का त्यानं पोलिसाला ऑर्डर द्या का याच्या मर्डरची केस दाखल करा आणि या 5 लोकांवर करा का ज्यानं यायचे पैसे दिले नाही. अबे चोट्टे होत नाही तर कामं करून कायले घेता मग? इलेक्शनच्या अगोदर लंबाल्या फोकणाऱ्या ताणता आणि कॉन्ट्रॅक्टरचे पैसे नाही देणं होत.
अरे जीव गेला जवान पोराचा, ठीक आहे. आणि ठीक आहे, हा पोरगा, ठीक आहे, त्याचं वय का काय का, हा ठीक आहे, त्या पोराचा जीव गेला, त्याचे पैसे होते. हा, आणि महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टरचे किती पैसे थकीत आहे? तर महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टरचे पैसे थकीत आहे 12,000 कोटी रुपये. त्याच्यातले अर्धे पैसे केंद्र देत होतं आणि अर्धे पैसे राज्य सरकार देत होतं. आता केंद्रानं सरळ हात वरत केले. मी तुम्हाला GR दाखवतो, GR. हा, मी विदाऊट प्रूफ नाही बोलत भाऊ. ह्या GR पहा का म्हणते, ठीक आहे. ए भाऊ, ह्या GR पहा, GR का म्हणते वाचा. काय माया GR नाही होय, भारत सरकारचा GR आहे. हा, Government of India, Ministry of Jal Shakti, पहा, मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती नाव दिलं, नवीन मंत्रालय उभं केलं जलशक्ती ह्या आमच्या मोदी साहेबानं. हा ठीक आहे. Department of Drinking Water and Sanitation, National Jal Jeevan Mission, ठीक आहे. पहा, अंत्योदय भवनमधून ह्या GR निघाला आहे. या GR पहा, ठीक आहे, Ongoing rural water supply infrastructure वर्कच्या बाबतीत ह्या आहे. का म्हणते पहा, मी वाचून दाखवतो. हा ठीक आहे. As you are aware that August 2019 Union Cabinet had approved the Jal Jeevan Mission for the period of, ठीक आहे, 2019-20 ते 2023-24. म्हणजे 2019-20 पासून 23-24 पर्यंत जलजीवन मिशन अप्रूव्ड केलं. त्याच्यासाठी ठीक आहे, सेंट्रल, ठीक आहे, आउटले the rupees 2,08,000 crore रुपयाचे. पहा, मी पुन्हा झूम करून दाखवतो तुम्हाला या GR. ठीक आहे. या GR मध्ये शासन पहा का म्हणते. या GR मध्ये म्हणते का 2 करोड, ठीक आहे, ए भाऊ, हे बा, या GR मध्ये म्हणते 2 करोड, ठीक आहे, 2,08,000 करोड, 2,08,000 करोड रुपयाची ही स्कीम आहे. ठीक आहे. During the approved mission period, department had, ठीक आहे, युटिलाइज, ठीक आहे, 1 करोड 85 पा, ठीक आहे, 1,85,000 करोड 958 करोड, ठीक आहे, पा, leaving a balance of ₹22,694 crore for, ठीक आहे, utilisation in 2024-25. Further, with the consent of the department of the expenditure for the, ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ the period पा utilisation of remaining fund 31/3/2025. आता ते म्हणते, ठीक आहे, का याच्यानंतरचा फंड आम्हाला देता येणार नाही, आम्ही तो फंड, ठीक आहे, आम्ही तो फंड देऊ नाही. ठीक आहे. दोन GR आहे याचे, ठीक आहे, दोन अलग अलग GR. सरळ यायनं सांगितलं का याच्यानंतर राज्य सरकारनं आपापली स्कीम आपापल्या लेवलवर पाहून घ्यावी. ठीक आहे. मग आता मले का म्हणायचं आहे का जर राज्य शासन म्हणते, केंद्र सरकार म्हणते का आम्ही या योजनेला आता पैसे देऊ शकत नाही. मग तुम्ही चोट्यो काम काऊन करून घेतलं, ह्या माया प्रश्न आहे. आता त्याचा जीव गेला, जीव भरून देऊ शकता का तुम्ही? म्हणून त्याचा, त्या पोराचा जो जीव गेला हर्षल पाटीलचा, त्याचा मर्डर या व्यवस्थेनं केला आहे. त्याचे पैसे तुम्ही देऊ शकले नाही. त्यानं काम केलं, त्यानं कर्ज काढलं, लोक त्याच्या घरी ये पैसे मागायसाठी, तो कुठून पैसे देईन? त्या लोकांच्या, ठीक आहे, ज्याचे पैसे होते त्याचे पैसे फेडू शकला नाही. म्हणून शेतकऱ्यासारखे जवान पोरं आता कॉन्ट्रॅक्टरशिप धंदासुद्धा चांगला राहिला नाही. या व्यवस्थेनं शेतकऱ्यासोबत आता कॉन्ट्रॅक्टरचे जीव घेणंसुद्धा लावलं आहे. आणि याच्यानंतर अनेक कॉन्ट्रॅक्टर असे जीव देईन जर त्याचे पैसे दिले नाही तर. सरकार डायरेक्ट हात वरतं केलं, ते तुम्ही कामं केले, आम्ही पैसे देत नाही. आता सांगा कुठं जाऊ ह्या लोकांना न्याय मागाले? न्यायालयात गेलं तर तारखावर तारखा चालते. हां, जर असं बोगसबाजी होत असन, सरकारच आता सरकार पहिले गॅरंटी राहत होती सरकार म्हणजे का आज नाही भेटन उद्या भेटन बा, पण डायरेक्ट सरकार म्हणते आम्ही पैसे देत नाही. कितीचा धंदा आहे. राज्य सरकारनं आपापले आबे, पण राज्य सरकार एवढे दिन का? तू अर्धे पैसे द्यायची बोली झाली होती ना, मग GSTचा पैसा चालला कुठं एवढा टॅक्सचा? कोणाच्या नड्ड्यात चालला? मुख्या अन्या आणि अदानीच्या नड्ड्यात चालला का? का मोदीच्या नड्ड्यात चालला का अमित शहाच्या नड्ड्यात चालला? ह्या माझा प्रश्न आहे. ठीक आहे, त्या मुलाचा या व्यवस्थेनं खून केला, या 5 लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.